नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्ष हे जोरदार तयारीला लागलेत, परंतु महाविकास आघाडीमध्ये वांद्रे पूर्वच्या जागेवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने महाविकास आघाडीच्या जागावाटपाआधीच निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली. काँग्रेसचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस नेत्यांची बैठक नुकतीच पार पडली. परंतु ही बैठक सुरू असतानाच ठाकरे गटाचे सचिव वरुण सरदेसाई यांनी या बैठकीत काँग्रेस नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. वरुण सरदेसाई हे मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, परंतु या जागेवर काँग्रेसचे झिशान सिद्दीकी हे आमदार आहेत. काही दिवसांपूर्वी झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटात प्रवेश केला. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या 7 आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप हा काँग्रेस पक्षाने केला होता आणि या आरोपामध्ये झिशान सिद्दीकी यांचंही नाव आहे. सध्या झिशान सिद्दीकी यांच्यावर कारवाई करण्याच्या पवित्र्यात काँग्रेस पक्ष असून त्याच दृष्टिकोनातून वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्वच्या जागेवरून विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं, त्यामध्ये 7 आमदारांमधील ज्या 2 आमदारांनी गडबड केली त्यांची ओळख पटवण्यासाठी वरुण सरदेसाई या बैठकीत आले होते, असं स्पष्टीकरण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलंय. तर काँग्रेसच्या बैठकीला वरुण सरदेसाई उपस्थित राहिल्यानं आमदार झिशान सिद्दीकी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. वरुण सरदेसाई काँग्रेसच्या बैठकीत एकटे गेले तर कदाचित त्यांना काँग्रेसमध्ये जावं लागेल, मात्र काँग्रेस पक्षाने मला या बैठकीला बोलावलं नाही आणि आजकाल मला काँग्रेसच्या कोणत्याही बैठकीला बोलावलं जात नाही, पण आम्ही लोकांमध्ये जाऊन त्यांची सेवा करतो. वांद्रे पूर्व विधानसभेची जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली तर काँग्रेस कार्यकर्त्यांचा पराभव ठरेल आणि माझ्या विरुद्ध अनेक वर्षांपासून षडयंत्र रचलं जात आहे. काही नेते मला मुद्दाम बाजूला करण्यात धन्यता मानत आहेत, असा आरोप आमदार झिशान सिद्दीकी यांनी काँग्रेस नेत्यांवर केला आहे. आता याच पार्श्वभूमीवर वांद्रे पूर्वच्या जागेवर काँग्रेसचा विद्यमान आमदार असल्यानं काँग्रेस ही जागा ठाकरे गटाला सोडतं का, की या जागेवरून महाविकास आघाडीत पुन्हा मतभेद होतात, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.